नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी prathamesh केळकर आपलं स्वागत करतो Mumbaikar prathamesh या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहे Pisarve गावामध्ये. तिथे बैलगाडाचा अड्डा पण भरणार आहे आणि आपण बैलगाडा मालकांची मुलाखतही घेणार आहोत. आपला हा व्लॉग मी वेगळ्या पद्धतीने टाकणार आहे आणि मुलाखती वेगळ्या अ, टाकणार आहे, तर नक्कीच तुम्ही मुलाखती आणि हा व्हिडिओ नक्कीच बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता आपण अ, अड्ड्यामध्ये आलेलो आहे आणि बघूया आता कोणते कोणते बैल आपल्या अड्ड्यामध्ये आलेले आहेत. मैदानाचं नियोजन कसं आहे हे सगळं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आपण समोर बघतोय बोनवलीचा बब्या आणि पोलीस आलेला आहे अ, मैदानामध्ये. आपण बघतोय अ, शरीरयष्टी बघतोय आपण, खूप सुंदर अशी आहे आणि अ, बैल बघतोय आपण, खूप सुंदर अशी खिल्लार याच्यामध्ये शोभणारी बैल आहेत आणि घरचा साज आहे त्यांचा दहा दहा, खूप सुंदर असा. तर मित्रांनो, आज अ, मैदानामध्ये भोपरचा राणा पण आलेला आहे, संदीपभाई यांचा राणा आणि इकडे हरण्या संदीपभाई यांचा, अशी दोन्ही बैल आज अ, मैदानात आलेली आहेत. अ, बैलगाडा संघटनेचे मुंबईचे अध्यक्ष संदीपभाई माळी यांचे आपण घरचा साज बघतो आहे. तर मित्रांनो, मैदानामध्ये बघतो आपण छोटा वासरू आहे, दुर्जा नाव आहे आणि त्याला आज मैदान दाखवण्यासाठी आणलेलं आहे. आणि ते समोर बघतोय आपण हिलकुंदेचा पबजी आई आई मैदानात आलेला आहे. तर मित्रांनो, समोर बघतोय डोंबिवलीतला मोठेगाव मधला रुबाब बैल नाईन टू नाईन वन मैदानामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, समोर बघतोय आपण मैदानामध्ये बबल्या आणि सरजा आलेला आहे Pisarve गावामधले. खूप सुंदर असे नंदी आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. अदाई पनवेलचा पिस्तूल मैदानामध्ये आलेला आहे, तर आपल्याला त्याची शर्यत बघायला मिळेलच लवकरच. तर मित्रांनो, आता आपण समोर बघतो आहे महबूब पण आलेला आहे, बिंजोडचा बादशाह महबूब मैदानात आलेला आहे. थोड्याच वेळामध्ये महबूबची शर्यती होईल. आणि मित्रांनो, आपण समोर बघतोय अनंत तरेकर यांचा वादळ बैल, ट्रिपल हिंद केसरी मान भारत केसरी असणारा वादळ मैदानात आलेला आहे. अं, नमस्कार, अं, नाव काय मित्र तुझं?
चेतन महेश म्हात्रे.
ओके, आणि कोणतं गाव आणि आपल्या नंदीचं नाव?
कलमुसरा. बल्ली.
ओके, तर अं, आता शर्यत झाली, कोणाबरोबर होती?
अं, बुरदुल.
मुर्दुलमधून.
हा.
ओके, तर अं, आपला नंदी म्हणजे किती गुलाल झाले आतापर्यंत?
आता दोन दिवस झाला नवीनच बैल घेतला आम्ही.
ओके, नवीनच घेतलाय.
हा, आणि आज त्याची पहिली शर्यत होती मुंबईमध्ये.
ओके, अं, म्हणजे कुठून खरेदी केलाय?
हा लासुरण्यामधून खरेदी केला, संदीप चव्हाण.
लासूर. ओके, अं, का कितीला?
तो आमचा दोस्ती खातीर एक बैल घेतला आम्ही.
ओके, दोस्ती खातीर घेतलाय.
हा.
ओके, मग अं, म्हणजे आता बैल आपण घेताना काय बघून घेतला?
काय नाही, तो आमचा जुना संबंध आहे त्याच्याशी घरातला.
ओके.
तो बोलतो आपल्याकडे वस्तू आहे चांगली पलल मुंबईमध्ये, आम्ही सांगला पाठवा, मग बघू आपण काय असेल.
ओके. अं, कोणत्या जातीमध्ये येतो?
हा म्हैसूर.
म्हैसूरमध्ये येतो.
हम्म.
ओके. आणि आपल्या घरी कोणत्या दावणीला अजून कोणते बैल आहेत?
अजून आमच्या घरी डबल महाराष्ट्र केसरी सोन्या बैल आहे, तो दापोलीमध्ये आहे, म्हणजे आपलाच आहे.
ओके. आता घाटावर गेलाय?
नाही नाही, घरीच आहे.
घरीच आहे. ओके. तर अं, आता या बैलाकडनं आपल्या काय अपेक्षा असतील?
काय नाही, आमची अपेक्षा मोठी तर नाही, पण आपला गुलालासाठी प्रत्येक मैदानात गुलाल आपला राहू दे बस.
हं, बरोबर. तर अं, तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. असाच गुलाल तुम्हाला मिळत राहू. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.